नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी प्रकट दिन या निमित्ताने तारक मंत्राचे 11 किंवा 21 दिवसांचे अनुष्ठान कसे करावे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे पाहणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आता तारक मंत्राची सेवा अतिशय प्रभावी आहे हे आपल्याला माहीत आहे. आपण नित्यसेवेमध्ये सुद्धा तारक मंत्राचे पठण करत असतो आणि तारक तीर्थ बनवत असतो आणि या तीर्थामुळे आपल्या घरातील आजारपण किंवा नजरदोष असेल, कोणी व्यक्ती एखादी व्यसन करत असेल तर ते सुद्धा कमी होऊ शकतं हे आपल्याला माहीतच आहे. आता स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण जर ही सेवा केली किंवा त्याचे संकल्पयुक्त अनुष्ठान केले तर त्याचे फायदे आपल्याला जास्त मिळतात आणि त्यासाठी संकल्पयुक्त अनुष्ठान कसे करावे याची माहिती आपण थोडक्यात पाहणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी 11 तारखेला आपल्याला या सेवेची सुरुवात करायची आहे. 11 ते 31 तारखेपर्यंत आपल्याला हे अनुष्ठान करायचे आहे. म्हणजेच 11 तारखेला सुरुवात केल्यानंतर आपल्याला 31 तारखेला या सेवेची सांगता करायची आहे. यामुळे आपली 21 दिवसांचे अनुष्ठान पूर्ण होते. आणि ज्यांना 11 दिवसांचे अनुष्ठान करायचे आहे तर अशा लोकांनी 11 तारखेला सुरुवात करून 21 तारखेपर्यंत हे अनुष्ठान पूर्ण करायचे आहे. यामुळे तुमची 11 दिवसाची सेवा पूर्ण होते. आता ही झाली सेवा. आता ही सेवा कशी करायची आहे अगदी थोडक्यात सांगते. त्यासाठी आपल्याला 11 मार्चला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून देवपूजा वगैरे झाल्यानंतर स्वामींच्या फोटोच्या समोर बसून आपल्याला एक संकल्प सोडायचा आहे. कारण हे अनुष्ठान आपण जर संकल्पयुक्त केले तर त्याची फलप्राप्ती आपल्याला लवकर मिळते आणि आपल्या ज्या काही अडचणी असतील त्यासुद्धा लवकरात लवकर सुटण्यास मदत होते. संकल्प आपला कोणत्याही गोष्टीसाठी असू शकतो. आपल्या घरातील कसलीही अडचण असू दे तर या निमित्ताने आपल्याला तो संकल्प स्वामींना सांगायचा आहे आणि ही सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. आता ही सेवा करण्यासाठी आपल्याला जर 11 दिवसांचे अनुष्ठान केले असेल तर 11 तारखेला सुरुवात करायची आहे. या दिवशी संकल्प करून आपल्याला स्वामींच्या फोटोसमोर बसून एका तांब्यामध्ये किंवा एखाद्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. उदबत्ती वगैरे साईडला लावून ठेवलेली असावी आणि त्या ग्लासवरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींचा तारक मंत्र 11 वेळा अतिशय मनापासून पठण करायचा आहे. तो तारक मंत्र पठण झाल्यानंतर आपल्याला ते तीर्थ घरातील इतर सदस्यांना आणि आपण स्वतः घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये चारी बाजूला सर्व कोपऱ्यांमध्ये आपल्याला ते तारक तीर्थ शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये जर कोणी आजारी व्यक्ती असतील किंवा आपल्या घराला जर नजर लागली असेल किंवा कोणतीही अडचण असू दे, पैशांच्या बाबतीची असू दे किंवा एखादी व्यक्ती व्यसन करत असेल तर त्यापासून आपल्याला कायमची मुक्ती मिळते. कारण हे अनुष्ठान आपण संकल्पयुक्त केलेले आहे आणि स्वामींची कृपा त्यामध्ये आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून आपल्याला अतिशय मनापासून ही सेवा करायची आहे. आपली कसलीही अडचण स्वामी दूर करतात.
त्यानंतरचं महत्त्वाचं म्हणजे आपण जर 11 दिवसाचे अनुष्ठान केले असेल तर आपण शेवटच्या दिवशी त्याची सांगता करायची आहे. काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य बनवायचा आहे आणि तो स्वामींना अर्पण करून आपण त्याची सांगता करू शकता. आणि जर आपल्याला 21 दिवसांचे जर हे अनुष्ठान करायचे असेल तर या दिवशीसुद्धा आपल्याला शेवटच्या दिवशी सांगता करायची आहे आणि यथाशक्ती आपण काहीतरी गोडाचा नैवेद्य बनवून स्वामींना दाखवायचा आहे. अशा पद्धतीने अतिशय साध्या सोप्या प्रकारे आपण स्वामींचे तारक मंत्राचे 11 किंवा 21 दिवसांचे अनुष्ठान करायचे आहे. अनुष्ठानाच्या दरम्यान जर सूतक, सोयर किंवा विटाळ, मासिक धर्म आला असेल तर आपण ही सेवा पुढे ढकलू शकतो. परंतु 11 किंवा 21 दिवसांचा संकल्प केला असल्यामुळे आपल्याला हे दिवस पूर्ण करायचेच आहेत, तरच आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते आणि स्वामींचा कृपाशीर्वाद लाभतो. कारण तारक मंत्रामध्ये खूप मोठी शक्ती आहे आणि ही शक्ती आपल्याला नेहमी पॉझिटिव्ह ठेवण्याचं काम करते. स्वामींची कृपा आपल्यावरती असल्याचा भास आपल्याला होत असतो. आपल्या घरामध्ये कोणतीही अडचण उरत नाही. म्हणून आपल्याला स्वामी प्रकट दिनानिमित्त प्रत्येकाने तारक मंत्राचे अनुष्ठान करायचेच आहे. यथाशक्ती तुम्ही 11 किंवा 21 दिवसांचे करू शकता. तर ही होती अतिशय छोटीशी माहिती. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.